मी माझ्या मित्राच्या गर्लफ्रेंडवर कधीच लाईन नाही मारली, कारण माझ्या मित्राला गर्लफ्रेंडच नाही पटली. काळ्या तोंडात आहेस, तुला नाही पटत.
गुटखा खाणाऱ्या लोकांचं पोट पण विचार करत असेल, मालक असं काय खाताय की ते खाली पण येऊ देत नाही.
आमचा पण एक मित्र लय चांगला होता, पण पुरीच्या नादानी पूर्ण वाया गेला. आम्हाला कधी 20 रुपयाचा चहा नाही पाजला, पण त्या पुरीसाठी 200 रुपयाची कॅडबरी घेऊन गेला. तूच रे झाकण झुले.
भावा, आता मला सगळं समजलंय. काय तू शेजारच्या पोरगीवर लाईन मारतोस, मारतोस ना?
मित्र हो, जर पोरीला जर पोराच्या मनातलं कळालं असतं ना, तर प्रत्येक पोरानं पोरीचा मार खाला असता. <laughs> आणि तू काय बघायला? अरे तुला तर डायरेक्ट फाशी झाली असती पापिष्टा. तू तर पोरगी बघितली का नाही की काय काय विचार करतोस की असायला.
पोरींना होट लाल करण्यासाठी लिपस्टिक लावावी लागते, पण पोरांना त्याची पण गरज नाही. फक्त एक विमलची पुडी खाल्ली तर होट काय, लोकांच्या भिंती पण लाल करतात.
रेशमाच्या रेगानी, लाल काळ्या धाग्यानी, कर्नाटकी कशी दामी.
पैसे कमा भावा, पोरींच्या स्वप्नात राजकुमार येतात, तुझ्यासारखे भिकारी नाही. जा कंजोल्या, कमाव जा पैसे, कामाला जा.
अरे एखाद्या येड्यापाशी बसा, पण प्रेम भंग्यापाशी बसू नका. लय बोर करतात राव या.
कॉलेजमधलं शिकवलेलं घंटा पण समजत नाही, पण पोरी बघण्यासाठी रेग्युलर मात्र जावंच लागतंय. हा, मी पण जातो. हा.
अबे चल लवकर, कॉलेज सुटल्या पोरी जातील.
हा, ए बाबा बाय.
तुला खूप राग येत असेल माझ्या बोलण्याचा, माझ्या रागवण्याचा, पण ज्या दिवशी माझा तुला फोन येणार नाही, तुला मेसेज येणार नाही, त्या दिवशी तू समजून जा माझा रिचार्ज संपला म्हणून.
आबरा का डाबरा गिली गिली छू.
जीवनभर कुवारा राहशील, सिंगल मारशील भडव्यात तू.
बायकाला खुश ठेवायला तीन प्रकार. तू काला पाहतो? तुझा लगीन झालाय का?
जर तुम्हाला आयुष्यात खूप यशस्वी व्हायचं असेल तर तुमच्यासोबत तुमच्या आईचे आशीर्वाद आणि तुमच्या बापाच्या शिव्या असल्या पाहिजेत. बापने दिया गाली, जिंदगी बदल डाली. जय महाराष्ट्र.
अंगारों का अंबर सा लगता है मेरा चिन्नस्वामी मुत्तस्वामी वेणुगोपाल अय्यर स्वामी.
खरं सांगू, ह्या दुनियामध्ये एवढं फशीत का नाही, लय बेकार दुनिया आहे बाबा ही. मी इंस्टाग्रामला सुंदर मुलीचा फोटो बघून तिच्या संग चॅटिंग केली आणि मग चॅटिंग करता करता तिनं मला भेटाय बोलिलं. मग मी तिला भेटाय गेलो आणि मी भेटाय गेल्यावर ती 54 वर्षाची म्हातारी निघाली, म्हातारी.
माझा मित्र मला म्हणत होता की माझ्या हातावर प्रेमाची रेषाच नाही, कशी राहील वेड्या. तंबाखू चोळून चोळून सगळ्या रेषा खुडून टाकल्या तू.
गणबाय मोगरा गणाची जाळी, गणबाय मोगरा गणाची जाळी.
लहानपणी एक गाणं ऐकलं होतं, जब हम जवा होंगे जाने कहा होंगे. आता मोठं झाल्यावर समजलं, जब हम जवा होंगे सगळे इंस्टाग्राम पे होंगे.
माऊली माऊली.
एवढा शिकून काय फायदा? आज पण ते सिम कार्ड काढायला गेलं का अंगठाच मागत आहे. कधीच मित्राच्या आयटमवर चान्स मारला नाही, कारण त्याला कधीच आयटम पडला नाही.
भाऊ, दुसरं लग्न करण्याचे दोन फायदे आहेत. कसं पटकन बघतंय, आधी पहिलं तर कर.
इकडे तू माझा मित्र आहे ना, म्हणून तुला सांगते, जात नसन सर्दी तर घेऊन टाक अर्धी.
ताई, तुझे ऑल क्लिअर होऊन काहीच फायदा नाही, कारण तुला लग्नानंतर भांडीच घासायला लागणार आहेत. घे घास मी घास भांडी कसं.
आजकालचे पोरं वर्गात कोणी नसलं की परपोज करतेत, मिठी मारतेत. आणि एक आम्ही होतो, वर्गात कोणी नसलं की स्वतःच्या जागेवर चांगला बेंच आणून ठेवायचो.
गौरव, काय विचार करीत थांबला?
अरे मला कळ नाही, मायला मतार झाले आपले नातू हे आपल्याला काय म्हणतात, आपले नावच आहेत तसे खतरा. आता पहिले एक जुने नाव होते राईट, बाबा हे म्हणायचं की आता गौरव बाबा, करण बाबा असे म्हणाय, सूरज बाबा असे म्हणाय, किती अवघड जाणार आहे. पुन्हा पोरीच वैष्णवी आजी, स्वरा आजी, सृष्टी आजी, साक्षी आजी, नाव एक खतराच आहेत.
मुलींचं पण हृदय तुटतं, पण त्या कधी दारू पित नाही. अरे बेवड्यांनो, तुम्हाला फक्त कारण पाहिजे, कारण.
आयुष्यामध्ये सगळं असावं, बायको असावी, लेकरं असावं, सगळं असावं, पण आपण ज्या पोरीबर इंस्टाग्रामवर बोलतो ते अकाउंट फेक नसावं. <laughs> लय त्रास होतो.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.